सर, एकंदरीत पाहिलं मुंबईचे जे लोकल ट्रेन आहे त्याच्यामध्ये रोजचे 8 ते 10 व्यक्ती मरतात. त्याचबरोबर विदर्भातले शेतकरीही मरण पावत आहेत. त्याच हिशोबाने बॉर्डरवरती आपल्या इकडनं सीज फायरचं उल्लंघन करून आपलेही लोक त्याच्यातही मरतात. अशा वेळेस विदर्भवादी याच्या याच्याने तुमचं काय पाऊल आहे आणि काय मत आहे?
मी पहिल्यांदा उद्गार चॅनलचे इथे धन्यवाद की ते नेहमी माझं जे काही मत आहे ते कव्हर करतात. आणि विदर्भ राज्य आंदोलन समिती जी विदर्भाच्या वेगळ्या विदर्भाच्या लढाईमध्ये आम्ही अनेक वर्षापासून ते काम करतोय. आपल्याला जो प्रश्न तुम्ही मला विचारला तर आपल्याला मला लोकलबद्दल मी मुंबईच्या पहिले बोलतो. मुंबईला लोकल 1853 साली चालू झाली आणि ती नंतर इलेक्ट्रिक झाली 1910 आणि मग त्या लोकलमध्ये 2000च्या वर ट्रेन रोज चालतात आणि त्या ट्रेनमध्ये प्रवास करणारे जे व्यक्ती आहेत त्या ट्रेनमध्ये प्रवास करणारे व्यक्ती एक सामान्य माणूस आहे जो आपल्या रोजीरोटीसाठी कुठून तरी कुठेतरी जात असतो. आणि हा डोंबिवलीचा जो अपघात झालेला आहे त्याचा राज ठाकरे यांचं एक स्टेटमेंट आला आणि मला असं वाटतं की मी बाळ ठाकरे आणि राज ठाकरे या परिवाराचा इथे उल्लेख याच्यासाठी करतो की बाळ ठाकरे आणि त्यांचा परिवार असं समजतं की मुंबई त्यांची आहे आणि मराठी लोकांबद्दल ते नेहमी बोलत असतात. पण मी तुम्हाला आठवण करून देतो की 2000मध्ये जेव्हा सुरेश प्रभू रेल्वे मंत्री होते त्यावेळी हे अपघाताचं मॅटर वर आलं होतं आणि त्यांनी म्हटलं की मी याच्यावर काही व्यवस्था करतो. म्हणजे याचा अर्थ गेले 40 वर्ष रोज 10 लोक लोकल रेल्वेच्या अपघातात मरत आहे आणि मुंबईच्या वर ज्यांचा कब्जा आहे अशा नेत्यांना, अशा सामाजिक कार्यकर्त्यांना भारतीय जनता पार्टी किंवा काँग्रेस आणि राज ठाकरे स्वतः जे मनसेचे आज सोकॉल्ड नेते आहेत त्यांना आमचं आव्हान आहे की त्यांनी पहिल्यांदा या मुंबईत व्यवस्थित डेव्हलपमेंट करावी आणि त्या हत्या ज्या होत आहेत त्याचं आपण जाणून बुजून करत नाही, पण इतका रश आहे रेल्वेमध्ये की ते लोक रोज मरतात. आणि त्याच प्रकारे विदर्भात, पूर्ण महाराष्ट्रात आणि देशात शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहे, रोज त्या 10 होत आहे आणि आतंकवाद्यांच्या गोळ्यांनी मरणारे सुद्धा रोज 10 लोक आहेत. 2010मध्ये ज्यावेळी रिझर्व्ह बँक चौकात एक आमचं विदर्भाचं आंदोलन चाललं होतं त्यावेळी मी हा विषय मांडला आणि म्हणून पुन्हा एकदा मला या रेल्वेचा अपघात जो काल परवा झाला त्या मार्फत मी असं म्हणतो की विदर्भ राज्य होऊ नये याचा विरोध करणारे बाळ ठाकरे सर्वप्रथम होते आणि विदर्भाचं राज्य होऊ नये याचा विरोध मनसे आणि शिवसेना हे अनेक वर्षापासून करत आहे. माझं असं म्हणणं आहे की मी विदर्भाच्या राज्याच्या मागणीसाठी अनेक वर्ष त्या मागणीत ॲक्टिव्हिस्ट म्हणून किंवा एक कार्यकर्ता म्हणून काम करतो आणि त्या मागणीत आम्हाला जे काही दिसलं ते टेक्निकली आम्ही मांडलेलं आहे. त्याच्यात पुस्तकं लिहिल्या गेल्या, त्यात ॲडव्होकेट खांदेवाले किंवा ॲडव्होकेट श्रीहरी आणि डॉक्टर खांदेवाले, आणखीन काही लोकांनी, इवन नासिकराव तिरपुडेंनी त्यावेळी पुस्तक लिहिलेलं होतं. आणि त्या सगळ्या लोकांच्या, विदर्भाच्या लोकांच्या व्यथा आम्ही त्या आंदोलनात मांडत असतो. तर मला असं म्हणायचं आहे की या इंटरव्ह्यूमध्ये लांब न बोलता की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे आणि मुंबईची जी काही नेते मंडळी आहे यांनी पहिले मुंबई सांभाळावी आणि मग विदर्भाच्या लोकांचं काय करायचं ते करावं. तुर्तास मी एवढंच म्हणेल की विदर्भाचं राज्य नाही झालं तर ही काही जी काही डेव्हलपमेंट भारतीय जनता पार्टीचं फडणवीस सरकार करते आहे ते आम्हाला मान्य नाही. त्यांनी डेव्हलपमेंट करू नये, वेगळं राज्य द्यावं. आणि त्या मुवमेंटमध्ये देवेंद्र फडणवीस स्वतः 2009-10ला होते आमच्याबरोबर आणि त्यावेळी ते म्हणायचे की विदर्भाचं राज्य झाल्याशिवाय मी लग्न करणार. त्यांनी लग्न केलं, त्यांना मुलगी झाली. आज ते तिसऱ्यांदा CM झाले, डेप्युटी CM होते. आणि त्यांनी जबाबदारीने याचं उत्तर द्यावं की ते विदर्भाचं राज्य का होऊ देत नाही, का त्यांची अडचण आहे. कारण आमचं म्हणणं आहे की 2.75 करोड लोकांचा हा विदर्भ जर स्वतंत्र झाला तर महाराष्ट्राच्या पुढे हा प्रगती करेल. त्याचे आमच्याजवळ बजेटचे फिगर्स आहे, त्यांनी तो अभ्यास करावा. आणि राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे जे शिवसेना आणि मनसेचे नेते आहेत, जे स्वतःला हिंदू समजतात, हिंदूंची बाजू मांडतात, त्यांनी पण आमचा विचार करावा की तुम्ही हिंदूंची बाजू मांडता पण तुम्ही तिकडेच राहा मुंबईत, इकडे येऊ नका. इकडे तुमचं आम्ही काही होऊ देणार नाही, तुमचे लोक निवडून येणार नाही याची खात्री आम्ही तुम्हाला देतो. तुम्ही आपलं मनसे आणि ते शिवसेना मुंबईपुरती चालवा. धन्यवाद. जय विदर्भ.